चला आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी चटपटीत चवीचं वेगळा पदार्थ बनवूयात. यासाठी आपण न गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ना इनो, ना सोडा, ना मैदा. अगदी झटपट हा पदार्थ बनून तयार होतो आणि मेन म्हणजे 20 ते 25 दिवस आरामशीर टिकतो. हा पदार्थ तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी देखील बनवून ठेवू शकतात. खूप सोपी रेसिपी आहे. मी सोनाली, Sony's Kitchen Marathi मध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. चला उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. मस्त अशी कुरकुरीत रेसिपी बनवण्यासाठी 1 कप बारीक रवा घ्यायचा. जर बारीक रवा घरामध्ये शिल्लक नसेल तर जाड रवा मिक्सरला फिरून देखील वापरू शकतात. तर 1 कप आपण बारीक रवा घेतलेला आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये 3 ते 4 चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं. या ठिकाणी गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे आजचा जो पदार्थ आहे तो छान असा कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. त्यामुळे यामध्ये कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायला अजिबात विसरू नका. आणि तेल घातल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण कोमट पाणी घालून याचं पीठ मळून घेणार आहोत. तर मी 0.75 कप पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण पाहूया यासाठी किती पाणी लागतंय. तर जसं लागेल तसं पाणी हातावर घ्यायचं आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मला पूर्णपणे 1/4 कप पाणी यासाठी लागलेलं आहे आणि मी छान असं मऊसूत याचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण भिजत ठेवूया. यावरती झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटांसाठी हे पीठ असंच भिजत ठेवायचं. तोपर्यंत एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी 1 चमचा पिठी साखर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. तर लाल मिरची पावडर घेताना जी कमी तिखट मिरची आहे ती या ठिकाणी वापरायची आहे. आता हे सर्व मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि हा मसाला कधी वापरायचा तो आपण पुढे पाहणारच आहोत. सध्या आपण हा मसाला तयार करून बाजूला ठेवून घेऊया. तर मसाला बनून तयार झालेला आहे. 20 मिनिटांनंतर पीठ पण छान असं भिजलेलं आहे. झाकण काढून घेऊया आणि हे पीठ आता हाताने एकदा याला परत मऊ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता रवा छान असा फुललेला आहे. अगदी मऊसूत असं आपले हे पीठ बनून तयार झालेलं आहे. आता एक आपण चपाती बनवण्यासाठी जसा गोळा घेतो तसा पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि छान असं त्याला मऊ करून घ्यायचं. पोळपाटावरती ठेवून छान असं मऊ करून घ्यायचं आणि आता आपण याची चपाती लाटून घेणार आहोत. जशी आपण रेग्युलर चपाती बनवतो त्याच आकाराची ही बनवून घ्यायची आहे. फक्त साईजने थोडीशी मीडियम जाडीची आपल्याला ही चपाती बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण मैदा, पीठ, तेल न वापरता ही चपाती लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही हिची जाडी पाहू शकतात. ह्या जाडीची चपाती लाटून घ्यायची आहे. आता हिच्या कडा कट करायच्या आणि ही चपाती या पद्धतीची कट करून घ्यायची उभ्या आकाराची. आता आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया.
आता आपण हिला कट करून घेऊया. तर मी त्रिकोणी आकाराचं हे कट करत आहे. तुम्हाला जो आकार आवडतो तो तुम्ही याला देऊ शकतात. तर मी याला मस्त असं कट करून घेतलेलं आहे आणि जे राहिलेलं पीठ आहे त्याचे पण आपण याच पद्धतीने छोटे छोटे समोसे बनवून घेणार आहोत. तर राहिलेल्या सर्व पिठाचे समोसे बनवून घेतलेले आहेत. गॅसवरती मीडियम टू लो हीटवरती तेल पण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये समोसे घालून घेऊया. एक वेळेस बसतील तेवढे समोसे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे समोसे मीडियम टू लो हीटवरती छान असे सारखे हलवत तळून घ्यायचे आहेत. आणि एक लक्षात ठेवा, हे समोसे तळताना गॅस मीडियम टू लो हीटवरतीच ठेवायचा आहे. त्याने हे समोसे छान असे फुगले जातात. तर 2 ते 3 मिनिटांनंतर हे समोसे छान असे तळले गेलेले आहे. छान असा सुरेख कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि जे राहिलेले बाकी समोसे आहेत ते पण याच पद्धतीने तळून घेऊया. सर्व तळून घेतलेले समोसे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता यामध्ये आपण जो मसाला तयार करून ठेवलेला होता तो मसाला 2 चमचे यामध्ये टाकून घ्यायचा. जर हे समोसे लहान मुले खाणार असतील तर त्यांच्यासाठी मिठातले समोसे ठेवले तरी पण चालतील. आणि मसाला घातल्यानंतर याला छान असं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असे चटपटीत चवीचे मसाला समोसे बनवून तयार झालेले आहेत. आपण यामध्ये कडकडीत गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे छान असे कुरकुरीत आणि खुसखुशीत देखील झालेले आहेत. हे समोसे तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकतात, मुलांना टिफिनला देखील बनवून देऊ शकतात किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी देखील बनवून ठेवू शकतात. अगदी 20 ते 25 दिवस आरामशीर टिकतात. खूप सोपी रेसिपी आहे. एकदा बनवली तर नक्कीच परत परत बनवून खाल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.